नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आलेलो आहोत tulips गार्डन पाहण्यासाठी. तर आपण आहोत लंडनमध्ये. लंडनमध्ये tulips गार्डन आपण पाहायला आलेलो आहोत. तर मंडळी, आपण आलेलो आहोत एम्बँकमेंट या लंडनमधील एका ठिकाणी. तर आपल्याला tulips पाहण्यासाठी नॉर्दरलँड किंवा आम्स्टरडॅम इकडे जाण्याची काहीही गरज नाही. पहा, हे पहा, tulips पाहण्यासाठी किती मोठी गर्दी झालेली आहे हे तुम्ही बघू शकता. हे पाहण्यासाठी मंडळी लोक आम्स्टरडॅमसारख्या ठिकाणी जातात आणि आपल्याला आपण इथे लंडनमध्ये आपण हे पहा बघत आहोत. तुम्ही पाहताय मंडळी लंडनमधील tulips गार्डन. हे पहा मंडळी, तिथे सुद्धा किती सुंदर सुंदर असे tulips आहेत. आणि हा आज बघा दिवसही सुंदर आहे, छान असं ऊन पडलेलं आहे.
हे बघा किती सुंदर फ्लॉवर्स आहेत. हे पहा, पिंक tulips. मंडळी, तुम्ही पाहत आहात लंडनमधील tulip गार्डन, tulips garden. हे बघा, व्हाईट कलरचे आहेत फ्लॉवर्स, किती सुंदर दिसतात. या साईडला येलो कलर आहेत बघा, पिंक, येलो, व्हाईट, पर्पल. तर मंडळी, तुम्ही ही गर्दी पाहत आहात कारण tulips हे तुम्हाला माहितीच आहेत. लंडनमध्ये बघा, एप्रिल आणि मे या दोनच महिन्यामध्ये तुम्हाला tulips दिसतील आणि त्याच्यानंतर tulips आपल्याला दिसत नाहीत. म्हणून हे पाहण्यासाठी माणसांची गर्दी बघा किती झालेली आहे. फोटो काढणे, रील्स बनवणे, माझ्यासारखे व्लॉग्स बनवणे, खूप सारे लोक तुम्हाला दिसतील इथे. तर मंडळी, tulips गार्डनचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला कॉमेंट्स करून जरूर कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.